मागच्या काही दिवसांपासून चर्चेत असलेल्या बीड जिल्ह्यातील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार असल्याचा आरोप होत असलेले वाल्मीक कराड हे फरार होते. मात्र आज पुण्यामध्ये सीआयडीच्या पथकासमोर वाल्मिकी कराड यांनी शरणागती पत्करली आहे. गेल्या तीन आठवड्यांपेक्षा अधिक काळ वाल्मीक कराड हे फरार होते. आतापर्यंत संतोष देशमुख यांच्या हत्याकांडामध्ये चार आरोपींना अटक करण्यात आली आहे. दरम्यान वाल्मीक कराड यांनी सीआयडी समोर सरेंडर करण्याच्या अगोदर स्वतःचा एक व्हिडिओ देखील शेअर केलाय. दरम्यान त्यांनी केलेला व्हिडिओ पाहण्या अगोदर तुम्ही जर आमच्या चॅनलवर नवीन असाल तर लगेचच S PRIME NEWSला सबस्क्राईब करा आणि त्यानंतर बेल आयकॉन दाबायला मात्र विसरू नका.
मी वाल्मिक कराड केज पोलीस स्टेशनला खोटी खंडणीची फिर्याद दाखल झालेली आहे. मला मला अटकपूर्वचा अधिकार असताना मी C I D office Pune Pashan road इथं सरेंडर होत आहे. संतोष भैया देशमुख यांचे जे कोणी मारेकरी असतील त्यांना अटक करावी व त्यांना फाशीची शिक्षा शिक्षा द्यावी. राजकीय दोषापोटी माझं नाव त्याच्याशी जोडलं जात आहे. पोलीस तपासात जे निष्कर्ष निघाले, मी जर दोषी धर दोषी दिसलो तर न्यायदेवतांनी मला जे शिक्षा देईल ते मी भोगायला तयार आहे.
बीडमधील मस्साजोग गावचे सरपंच असलेल्या संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणाला आज तेवीस दिवस उलटले आहेत. या खुनाप्रकरणी केज पोलीस ठाण्यामध्ये सात जणांविरुद्ध हत्येचा गुन्हा दाखल आहे. मात्र मंत्री असलेले धनंजय मुंडे यांचे निकटवर्तीय समजले जाणारे वाल्मीक कराड यांच्यावर खंडणीचा गुन्हा दाखल आहे. त्यासोबतच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये मुख्य सूत्रधार ते असल्याचा आरोप सध्या त्यांच्यावर होतोय. मात्र गेल्या पंधरा ते वीस दिवसांहून अधिक काळ ते फरार होते. मात्र आज वाल्मीक कराड यांनी सीआयडीच्या पथकासमोर पुण्यामध्ये शरणागती पत्करली आहे.